2023 साली विट्याच्या मंदिराचा गेलेला हत्ती कुठं आहे? जसं माधुरीच्या बाबतीत व्हिडिओ बाहेर येतात तसं विट्याच्या हत्तीचा व्हिडिओ का येत नाही? कारण तो जिवंत नाही. SIT वनताराला क्लीन चिट देते हेच मोठं आश्चर्य आहे. आणि ही सगळी जी काही मंडळी SIT मध्ये आहेत ती निवृत्त झालेली आहेत, म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयानं नेमलेली SIT म्हणजे एक बनाव आहे. त्याचा रिपोर्ट काय दिला जाणार हे आधीच जवळपास स्पष्ट होतं. म्हणजे एखाद्या धनदांडग्यानं आयकर अधिकाऱ्यांना हाताशी धरून आधीच कुणी बोंबाबोंब करायच्या आधी आपल्या घरावर छापा टाकून घ्यायचा आणि त्याच्याकडून क्लीन चिट घेतल्यानंतर मिरवायचं की बघा आयकर खात्यानं माझ्या घरावर धाड टाकली परंतु मी निर्दोष आहे हे सिद्ध झालं. नेमका असाच प्रकार या SITच्या बाबतीत झालेला आहे. या SIT कडे 295 लोकांनी हरकती नोंदवल्या होत्या, आपलं म्हणणं मांडलेलं होतं. त्यामध्ये मी सुद्धा एक होतो. सुरुवातीला खरं तर माझं म्हणणं घ्यायला ते तयार नव्हते, पण जेव्हा आम्ही बाधित आहोत आणि SIT समोर भूमिका मांडण्याचा आम्हाला अधिकार आहे अशी भूमिका घेतली, त्यावेळी 9 सप्टेंबरला SITनं दिल्लीला मला साक्षीसाठी पाचारण केलं, सगळे पुरावे दिले. 2023 साली विट्याच्या मंदिराचा गेलेला हत्ती कुठं आहे? जसं माधुरीच्या बाबतीत व्हिडिओ बाहेर येतात तसं विट्याच्या हत्तीचा व्हिडिओ का येत नाही? कारण तो जिवंत नाही. महाराष्ट्र सरकारच्या गडचिरोलीतल्या कमलापूर येथील हत्ती कॅम्पमधले हत्ती वनतारामध्ये नेलेले आहेत, त्यांचे व्हिडिओ का येत नाहीत? कारण ते जिवंत नाहीत. असे अनेक हत्ती काही आसाममधनं आणलेले आहेत, काही मिझोराममधनं आणलेले आहेत, त्यांची अवस्था वाईट आहे. मी SIT समोर एकच मुद्दा उपस्थित केला, वनताराला तुम्ही जाऊन भेट देऊन आला, परंतु वनतारामध्ये हत्ती असतील किंवा अन्य जे वन्य पशु आहेत ते खरोखरच तिथं अधिवास करण्यासारखी तिथली परिस्थिती आहे का?
47 डिग्री तापमान तिथं नोंदवलं गेलेलं आहे. एवढ्या उच्च तापमानामध्ये वाळवंट भागामध्ये हत्तीसारखा प्राणी कसा काय राहू शकतो? अनेक प्राणी असे आहेत की त्यांना एवढा जास्त तापमान सहन होत नाही. जबरदस्तीने कसं काय ठेवलं जातं? आणि हे जंगली जनावरं जबरदस्तीने ठेवलेले जेव्हा मृत्युमुखी पडतात, खरं तर कायदा सांगतो की एखादा अनुसूचीमध्ये असणारा वन्य पशु जर मृत्यू पावला तर वन खात्याच्या सक्षम अधिकाऱ्याच्या साक्षीने त्याच्यावर अंतिम संस्कार करायला पाहिजेत. हे नियम वनतारामध्ये पाळले जातात का? वनतारामध्ये एक स्टेटमेंट द्यावं की वनतारा स्थापन झाल्यापासून किती वन्य पशु त्या ठिकाणी आले आणि त्यातले किती हयात आहेत आणि किती मृत्यू पावले हे सांगायला नको का? आणि हे उपचार केंद्र आहे, तर हयात तिथं प्राणी ठेवायचं काही कारण नाही. किती प्राणी दुरुस्त झाले आणि ते परत पाठवले याची माहिती द्यायला पाहिजे. हे सारे प्रश्न मी SIT समोर उपस्थित केलेले होते, पण तरी सुद्धा SIT वनताराला क्लीन चिट देते हेच मोठं आश्चर्य आहे. आणि ही सगळी जी काही मंडळी SIT मध्ये आहेत ती निवृत्त झालेली आहेत, म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे.